आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
अखिल भारतीय छावा संघटनेच्या उदगीर तालुकाध्यक्षपदी मनोज पाटील मांजरीकर यांची निवड झाली आहे. मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या जयंतीनिमित्त लातूर येथे कार्यक्रमात संघटनेचे केंद्रीय कार्याध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांच्या हस्ते उदगीर तालुक्याच्या तालुका अध्यक्षपदी मनोज शिवाजी पाटील यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमात उपस्थिती म्हणून प्रदेश कार्यकारिणीचे भीमराव भाऊ मराठी, पंजाबराव काळे पाटील, विजयकुमार घाडगे पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील, उत्तम बिराजदार, विशाल देवणे, विजय पाटील, सुनील पाटील, हंसराज पाटील, शिवा पाटील तसेच उदगीर तालुक्यातील शेकडो मावळे यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली. तालुकाध्यक्षपदी निवड झालेले मनोज पाटील यावेळेस बोलताना उदगीर तालुक्यातील प्रत्येक गाव पातळीवरील छावा संघटनेच्या शाखा स्थापन करून नव्या उमेदीने संघटनेचे वादळ निर्माण करण्याचा प्रयत्न करेन व तालुक्यात शेतकरी, मराठा समाज व इतर समाजाच्या न्याय मागण्यांसाठी सरकारच्या विरोधात वेळप्रसंगी आंदोलन उभे करू असे आश्वासन दिले. मनोज पाटील यांच्या निवडीचे अभिनंदन व सत्कार तालुक्यात मोठ्या संख्येने होत असून नुकतेच सतीश पाटील माणकीकर, अंकुश ताटापले, उत्तम बिराजदार, टी एम पंढरपुरे, आकाश माने यांनीही सत्कार केला.